अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणाची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करून त्याची अंमलबजावणी करण्याच्या मागणीसाठी मातंग समाजाच्या विविध संघटनेच्या वतीने मंगळवारी आझाद मैदानावर मोर्चा काढण्यात आला. आमचा समाज भाजपसोबत राहिला आहे. सरकार भाजपचे आहे. आता सरकारने आमच्यावरील अन्याय तातडीने दूर करून उपवर्गीकरण करून लागू करावे, अशी मागणी आमदार अमित गोरखे यांनी केली. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी येत्या पंधरा दिवसात या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत बैठक घेतली जाईल, असे आश्वासन दिले. आरक्षणाचे वर्गीकरण करून मातंग आणि त्यातील उपजातींना शिक्षण, नोकरी आदींमध्ये आरक्षणाची तरतूद करावी. तसेच सध्या सुरू असलेल्या वैद्यकीय तंत्रशिक्षण आदी व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये मातंग समाजाला आरक्षणाच्या वर्गीकरणानुसार प्रवेश आणि सवलती द्यावी. आंध्र प्रदेशात मादिगा समाजाच्या विकासासाठी राबवण्यात येत असलेले मॉडेल राज्याने स्वीकारावे. अनुसूचित जातीसाठी राखीव निधीच्या सुरक्षेसाठी तेलंगणाच्या धर्तीवर कायदा करावा, अशा मागण्या करण्यात आल्या. आमदार सुनील कांबळे, आमदार जितेश अंतापूरकर, आमदार अमित गोरखे, आमदार हेमंत भोगले, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, दिलीप कांबळे, रमेश बागवे, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी आमदार गोडिले, राजू आवळे, मारुती वाडेकर, बाळासाहेब शिरसाट, सुभाष शेजवळ, अमोल आल्हाट, गोपाल बस्ते आदी उपस्थित होते. प्रतिनिधी संजय खैरनार, नाशिक.
मंत्रिमंडळातील प्रतिष्ठित हेवीवेट मंत्री, भारतीय जनता पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत ज्यांचा महत्वाचा वाटा असतो, ते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे प्रतिनिधी म्हणून आज आपल्या मोर्चाला संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. माननीय बावनकुळे साहेब, दोन मिनिटामध्ये आजचा जो मोर्चा आहे, सकल मातंग समाज महाराष्ट्राच्या वतीने महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यातून, तमाम तालुक्यातून प्रमुख पदाधिकारी आणि समाज येथे उपस्थित झाला आहे. मातंग समाजाच्या अस्मितेचा विषय आहे, मातंग समाजाच्या पोटा पाण्याचा विषय आहे, आमच्या मातंग समाजाच्या मुलाबाळाच्या भविष्याचा विषय आहे.